नमस्कार, जय महाराष्ट्र. सद्यस्थिती पाहता महाराष्ट्राच्या राजकारणात मराठा आरक्षण ठरणार कळीचा मुद्दा. शिंदेसहित सरकार अडचणीत. मराठा आमदार सोडणार सरकारची साथ? बिघडणार महाराष्ट्राचं राजकारण. संपूर्ण राजकारण ढवळून निघणार. आरक्षणाचा मोठा फटका. मराठा आरक्षणाचा मुद्दा लक्षात घेता मराठा आमदारांच्या पायाखालची जणू काही वाळू सरकली आहे. समाजासाठी जरांगे पाटील यांना साथ द्यायची की सरकारमध्ये असल्यामुळे सरकारबरोबरच राहून सरकारला साथ द्यायची असा मोठा पेच प्रसंग सरकारमध्ये असणाऱ्या आमदारांसमोर निर्माण झाला आहे. आगामी काळात होणाऱ्या निवडणुकांचे गांभीर्य लक्षात घेता मराठा आमदारांनी समाजासाठी साथ दिल्यास पुढे मराठा समाज आपल्याला साथ देणार नाही आणि सरकारमध्ये राहून विरोधी भूमिका घेतल्यास विधानसभेची तिकीटं कशी मिळतील असा इकडे आड तिकडे विहीर असा प्रसंग आमदारांसमोर निर्माण झाल्याने सरकारमध्ये असणारे आमदार काय निर्णय घेतात हे बघायला मिळणार आहे. सरकारमध्ये असणारे आमदारांनी सकल मराठा समाजासाठी सरकारची साथ सोडल्यास सरकार मोठ्या अडचणीत सापडण्याची शक्यता राजकीय वर्तुळात वर्तवली जात आहे. मात्र याचा मोठा फटका शिंदेसहित सरकारला बसणार असल्याचं बोललं जात आहे.